नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मुंबई या शहरामधील जेवढे काही बीएएमएस चे कॉलेज असतील त्यांचं काय कट ऑफ गेलंय तिसऱ्या राऊंडसाठी आणि स्ट्रे वेकेन्सी राऊंडसाठी काय असू शकतं एक्सपेक्टेड कट ऑफ, हे आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Maharashtra या युट्यूब चॅनल जर नवीन असाल आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन या ठिकाणी काय करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय आणि तुमच्या मित्रांना शेअर करायचंय. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्हाला आमच्यासोबत जॉईन करायचं असेल समजा स्ट्रे वेकेन्सी राऊंडसाठी तर मात्र चौदाशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्ट्रे वेकेन्सीच्या राऊंडसाठी जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी हा नंबर आहे बघा nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता. आमच्याकडे का जॉईन करावं, आम्ही कशा प्रकारे लिस्ट बनवून देतो हे थोडक्यात तुम्हाला दाखवतो आणि आपल्या सेशनला या ठिकाणी स्टार्ट करतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आमची जी लिस्ट असते बघा एमबीबीएस आणि बीडीएस ची थर्ड राऊंडसाठी ही लिस्ट होती बघा आपली. तर यामध्ये बघा सगळे कॉलेजेस इन्क्लूड आहे बघा आणि सगळ्या कॅटेगरी वाईज मागच्या राऊंडचा म्हणजे तिसऱ्या राऊंडचा काय कट ऑफ गेला होता, आता बीएमएस साठी असणार तुमचा. ओके, तर सगळ्या कॅटेगरीज यामध्ये कट ऑफ असेल. तुम्ही जर यामधून तुमची रँक जर बघितली, आपली रँक किती आणि यामध्ये जर मॅच केलं तर लगेच कळून जाणार तुम्हाला तुमचा नंबर कुठे लागू शकतो. एवढी परफेक्टपणे आपण काय बनवून देतो विद्यार्थ्यांना, अशी एक लिस्ट बनवून देतो. ओके, जर तुम्हाला अशी जर परफेक्ट लिस्ट हवी असेल मित्रांनो तर तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता मात्र चौदाशे नव्याण्णव मध्ये. ओके, आता या ठिकाणी बघूया आपण मुंबईचे सर्व कॉलेजचं काय गेलेले मागच्या राऊंडला कट ऑफ. ओके, तर या ठिकाणी जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो एकतीस झिरो एक R A Podar. Okay, R A Podar हा मुंबईचा कॉलेज आहे. या कॉलेजला काय कट ऑफ गेले लास्ट राऊंडचा आपण बघूया. बघा ओपन साठी, ओबी साठी, E W S, V J, S C B C, N T B, N T C, N T D, S C आणि एस टी या सर्व कॉलेजचं कॅटेगरीचं काय यामध्ये कट ऑफ आहे. तर विद्यार्थी मित्रांनो जर बघितलं तुम्ही तर शेवटचा कॅन्डिडेट सात हजार पाचशे सॉरी पंच्याहत्तर हजार पाचशे एकतीस वर अलॉटमेंट झालेला आहे ओपनचा. यानंतर मी तुम्हाला सांगतो की एक्सपेक्टेड कट ऑफ काय होऊ शकतो. ओके, ओबी साठी जर बघितलं तर शहाऐंशी हजार एकशे एकतीस, ईडब्ल्यू एस साठी शहाऐंशी हजार एकशे सत्याहत्तर, व्हीजे साठी एक लाख एकोणीस हजार दोनशे सदोतीस, एस सी बी सी साठी एकोणनव्वद हजार चारशे एकोणसत्तर, एन टी बी साठी या ठिकाणी तुमचं एक लाख पन्नास हजार सातशे तीन, एन टी सी साठी एकोणनव्वद हजार तीनशे एकोणपन्नास, एन टी डी साठी या ठिकाणी पंच्याऐंशी हजार तीनशे पाच, एस सी साठी तुमच्या या ठिकाणी एक एक लाख त्र्याऐंशी हजार एकशे चौदा आणि एस टी साठी जो तुमचा कट ऑफ या ठिकाणी तीन लाख सत्तर हजार दोनशे एकोणीस वरती काय झालेली या कॉलेजला अलॉटमेंट झालेली. मग एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर यामध्ये बघितलं, जर तुमची रँक यामध्ये जर आता जो स्ट्रे वेकेन्सीचा राऊंड आहे यामध्ये तुमचं रँक जर यापेक्षा वीस हजाराने जर जास्त असेल तर तुम्हाला ह्या कॉलेजला काय होऊ शकते, अलॉटमेंट होऊ शकते. कारण विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आता तेच विद्यार्थ्यांचं अजून सिलेक्शन झालेलं नाहीये, ज्यांना अजूनपर्यंत कुठेच अलॉटमेंट झालेली नाहीये. आणि हा जो राऊंड असतो बघा स्ट्रे वेकेन्सीचा, अशाच विद्यार्थ्यांसाठी कंडक्ट केला जातो ज्यांना अजूनपर्यंत कुठेही अलॉटमेंट झालेली नाहीये. ओके, नेक्स्ट कॉलेज बघूया. बघा, आयुर्वेदिक महाविद्यालय सायन मुंबई, याचं पण कट ऑफ तुम्ही बघू शकता. ओपनच्या कॅन्डिडेटला अलॉटमेंट झालेली एकोणनव्वद हजार दोनशे चाळीस वरती, ओबीसीच्या कॅन्डिडेटला एक लाख चार हजार सातशे छत्तीस वरती, ईडब्ल्यू एसच्या कॅन्डिडेटला एक लाख सहा हजार पाचशे चाळीस वरती, विजयसाठी अलॉटमेंट झालेली बघा एक लाख अठरा हजार दोनशे बारा वरती, एस सी बी सीच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी जी अलॉटमेंट झालेली मित्रांनो एक लाख सात हजार चारशे बावीस वरती झालेली. ओके, एन टी बी साठी जी अलॉटमेंट झालेली बघा एक लाख सत्त्याण्णव हजार तीनशे पंच्याऐंशी वरती, एन टी सी साठी जी अलॉटमेंट झालेली मित्रांनो अठ्ठ्याण्णव हजार सहाशे चौऱ्याहत्तर वरती झालेली, एन टी डी साठी जी अलॉटमेंट झालेली बघा एकोणनव्वद हजार सहाशे शहाण्णव वरती झालेली, एस सी साठी जी अलॉटमेंट झालेली एक लाख शहाण्णव हजार तीनशे त्र्याहत्तर वरती झालेली आणि एस टी साठी जी अलॉटमेंट झालेली तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे पंच्याहत्तर वरती झालेली. ओके, त्यानंतर नेक्स्ट कॉलेजचं बघूया. मग या ठिकाणी तुम्ही तुमचं एस एम एल सुद्धा बघू शकता. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो पंधरा ते वीस हजारचा काय येऊ शकतो, पंधरा ते वीस हजार रँकचा डिफरन्स येऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट राऊंडला. ओके, त्यानंतर बघा वाय एम टी आयुर्वेदिक कॉलेज खारघर नवी मुंबई. ओके, तर ओपन साठीची अलॉटमेंट झालेली बघा एक लाख एक्केचाळीस हजार दोनशे ब्याऐंशी वरती झालेली. ओके, ओबीसी साठी अलॉटमेंट झालेली एक लाख शेहेचाळीस हजार नऊशे एकोणवीस वरती झालेली, ईडब्ल्यू एस साठी अलॉटमेंट झालेली बघा एक लाख सव्वीस हजार पाचशे पंचावन्न वरती झालेली, व्हीजे साठी अलॉटमेंट झालेली बघा एक लाख एकवीस हजार दोनशे चोवीस वरती, एस सी बी सी साठी अलॉटमेंट झालेली एक लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे ब्याण्णव वरती, एन टी ब मधून कुठलीच अलॉटमेंट झालेली नाहीये. एन टी सी साठी जी अलॉटमेंट झालेली बघा एक लाख बेचाळीस हजार सातशे एकोणसाठ वरती, एन टी डी साठी जी अलॉटमेंट झालेली मित्रांनो एक लाख सत्तेचाळीस हजार दोनशे एकोणीस वरती, एस सी साठी जी अलॉटमेंट झालेली दोन लाख छत्तीस हजार नऊशे बहात्तर वरती, एस टी साठी जी अलॉटमेंट झालेली चार लाख बेचाळीस हजार सातशे त्रेसष्ट वरती. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जेवढे काही महाराष्ट्रातील जे मुंबई सिटी आपली, या मुंबई सिटीमधील जेवढे काही बीएमएस चे कॉलेज असतील त्या सर्व बीएमएस च्या कॉलेजचं कव्हर कट ऑफ या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केले. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बीएचएमएस चे जेवढे काही मुंबईचे कॉलेज असतील त्याचे पण काय देऊ, कट ऑफ देऊ तुम्हाला. ओके, आणि तुम्हाला नेक्स्ट सिटी कोणती हवी ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मी नक्कीच त्या नेक्स्ट सिटीचं काय करेल तुमच्यासाठी या ठिकाणी कमेंट सॉरी युट्यूबवरती काय करेल लगेच एक व्हिडिओ अपलोड करेल. तर विद्यार्थी मित्रांनो भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.